श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र मुक्ताक्का दुसरी जन्मदात्री. आमच्या गावाच्या प्रत्येक वाडीला, वाडीतील प्रत्येक घराला आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला मुक्ताक्काबद्दल एक आदरयुक्त भीती होती, प्रेम होते आणि जिव्हाळाही होता. तसे असायला मुक्ताक्का काही त्या काळच्या जिल्हा लोकल बोर्डाची सदस्य नव्हती वा देवस्थान कमिटीची मेंबरही नव्हती किंवा तिने कोण्या श्रीमंत खोताच्या कुटुंबात जन्मही घेतलेला नव्हता. मुक्ताक्का ही आमच्या गावाची पिढ्यानपिढ्यांची सुईण होती. पोरग हातात सापडलं की त्याला घासून पुसून स्वच्छ करून जगात पाठवून देणं हे एकमेव व्रत तिने आयुष्यभर जपले. कोणाकडून कोणती अपेक्षा नाही आणि कोणी काय द्यावं ही इच्छाही नाही. आपल्या सेवेवर तिने अखेरपर्यंत निर्व्याज प्रेम केले आणि म्हणूनच तिच्या वाट्याला आली अख्ख्या गावची आदरयुक्त भीती आणि आदरयुक्त प्रेम. मुक्ताक्काचा प्रत्येक शब्द आमच्या गावात प्रत्येकजण प्रमाण मानायचा, कारण आमच्या गावात जन्मलेल्या पोराची आईपासूनची नाळ मुक्ताक्काच अलगद वेगळी करायची. म्हणूनच तिला दुसऱ्या जन्मदात्रीचा मान गावानेच दिला होता. आमच्या लहानपणी मुक्ताक्का फार म्हातारी झालेली आम्हाला दिसली. तरुणपणीच एक मुलगी झाल्यावर अकाली आलेले वैधव्य तिच्या चेहऱ्यावर शेवटपर्यंत दिसत होते. पांढरे शुभ्र केस, कपाळाला लावलेला काळा अबीर बुक्का, गळ्यात बोरमाळ, त्यासोबत गळ्यात दोऱ्याला अडकवलेल्या घराच्या व ट्रंकांच्या किल्ल्या, हातात पितळेच्या रुंद पाटल्या, चापून चोपून नेसलेले स्वच्छ पांढरे शुभ्र नऊवारी लुगडे, हातात काठी आणि खणखणीत शब्दोच्चार सोबत घेऊन मुक्ताक्का ज्यावेळी वाडीची पाणंद चालू लागे त्यावेळी वाडी वाडी तिचा दरारा आणि आदरही प्रत्येकाला सहज जाणवू लागायचा. घरची थोडीशी शेतीभाती आणि राहत चंद्रमौळी घर हीच काय ती मुक्ताक्काची स्थावर व जंगम मालमत्ता. पण प्रत्येक गावकऱ्याचे प्रेम ही आगळी वेगळी मालमत्ता तिच्या निर्व्याज सेवेमुळे रामेश्वराने तिच्या नावावर जमा केलेली होती. त्या मालमत्तेचे मोजमाप होणे कठीण.
त्यावेळी आमच्या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू व्हायला बरीच वर्षे होती. गावात ग्रामपंचायतही नव्हती. 2-3 डॉक्टर गावाचे आणि अख्ख्या पंचक्रोशीचे आरोग्य व्यवस्थित सांभाळत. त्यातील काही RMP, काही LCPS, पण ते धन्वंतरी म्हणून अख्ख्या पंचक्रोशीत सुप्रसिद्ध. अख्ख्या पंचक्रोशीच्या आरोग्याची दोरी त्यांच्या हाती ठणठणीत. आश्चर्याची गोष्ट ही की कित्येक वर्षे तेवढ्याच आत्मविश्वासाने पंचक्रोशीचे आरोग्य त्या निष्णात डॉक्टरांनी तेवढ्याच समर्थपणे सांभाळले होते. स्त्रियांसाठी लेडीज स्पेशालिस्ट डॉक्टर ही सोय त्या काळी आमच्या गावी नव्हती. त्यामुळे मुक्ताक्का हेच प्रत्येक माता भगिनीचे एकमेव आशा केंद्र होते. आमच्या बालपणी आतासारख्याच गंगा जमुना डोळ्यात उभ्या का, जा मुली जा दिल्या घरी तू सुखी रहा, या अब्दुल मियांच्या सनईने आणि कासिमभाईंच्या ताशाच्या ठोक्यावर लग्न मंडपातून मुलींच्या वराती सासरी जायच्या. मुलीच्या सासरचे 5-6 महिने वाऱ्याच्या वेगाने आणि कापराच्या सुगंधाने भुरकन उडून जायचे. आणि एके दिवशी मुलीला आईची आठवण यायची. हे गोड गुपित माझ्या आईला सांगितलं पाहिजे असं तिच्या मनाला सारखं वाटू लागायचं. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. ही सावंत गुरुजींनी शाळेत शिकवलेली कविता त्या सासूरवाशीण मुलीला आठवू लागायची. आणि एके दिवशी तिने हे गोड गुपित लिहिलेलं आंतरदेशीय पत्र आमच्या गावात येऊन माहेरी तिच्या आईच्या हातात अलगद पडायचं आणि तेथूनच प्रत्येक घरी एकच संवाद रंगायचा. आई बाबांना सांगायची, ऐकलास काय हो, शकूचा पत्र इला हा, तुम्ही आजे होतलास आणि मिया आजी, शकूक पहिल्या बाळतपणाक आचऱ्याक आणू भया. शकूच्या बाबांचे कान त्या सुवार्तेने तृप्त होत आणि त्यांच्या तोंडून लगेच शब्द निघत, ही बातमी पहिली माका मुक्ताक्काक सांगाक होई, तेना शब्द दिल्यान तरच मी तेका हाडतलय, लेकीची जबाबदारी हा, रामेश्वराच्या कृपे नीट पार पडाक होया. आणि मुक्ताक्काच्या घरी सांगावा जायचा. सांगावा गेल्याबरोबर मुक्ताक्का तरा तरा यायची आणि म्हणायची, आप्पानू ऐकान माका बरा वाटला, वहिनीनू शकूक बाळंतपणाक घेऊन येवा, मी आसय, तुम्ही काय काळजी करू नको.
मुक्ताक्काच्या तोंडून मी आसय, तुम्ही काय काळजी करू नको हे शब्द त्यावेळी प्रत्येक माता पित्याला आशीर्वादासारखेच वाटायचे. आणि अशा तिच्या आशीर्वादातून आज कित्येक वर्षे आमच्या गावच्या असंख्य लेकी सुनांची बाळंतपणे निर्विघ्नपणे पार पाडली. मुक्ताक्काचे उपकार प्रत्येक घरात असल्याने वाडीतील शेतकरी तिचे शेत सर्वांच्या अगोदर नांगरून देत, नळे काहीही मोबदला न घेता परतून देत. ब्राह्मण लोक तिच्या गोठ्यातील ब्राह्मण भोजन ती सांगेल त्याच दिवशी उरकून घेत. सुतार तिचे नांगर न सांगताच भरायचे आणि भाताची उडवी ओबळ्यातल्या झिलग्यांकडून विना मोबदला घातली जायची. अशा प्रकारे प्रत्येकाच्या कामातूनच मुक्ताक्काच्या सेवेची तिला सलामी मिळायची. मुक्ताक्काचा कुठे अपमान झाला की ती डोळ्यात पाणी आणून रडायची. मुक्ताक्का रडणे म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी अघटित होणार अशी एक अनामिक भीती गावकऱ्यांना वाटायची. म्हणून तिचा मान सन्मान गावातील बाया बापड्यांबरोबर झिलगेही सांभाळायचे. मी त्यावेळी फायनलची परीक्षा चांगल्या गुणांनी पास झालो. त्यावेळी माझ्या आईने घरच्या देवाला साखर ठेवली, कारण त्यावेळी गावात पेढे उपलब्ध नव्हते. घरातील थोरा मोठ्यांना साखर देऊन नमस्कार केला. आईने मुक्ताक्कालाही घरीच बोलावून घेतले. मी साखर देऊन मुक्ताक्काच्या पाया पडलो. त्यावेळी मुक्ताक्का म्हणाली, वहिनी उगीच नाय बाबू फायनलाक चांगले मार्क पडले. तुझ्या बाळणपणाच्या येळाक मी बाबूच्या टाळयेर व्यवस्थित तेल चोळलंय, अंगात व्यवस्थित तेल मुरवलंय, म्हणान बाबू हुशार झालो. अशा प्रकारे प्रत्येकाच्या यशात मुक्ताक्का आपली तेल जिरवण्याची अजोड कामगिरी कथन करायची. त्यावेळी मला एक प्रश्न पडायचा. माझा बालमित्र नातू गावकर फायनलला 3 वेळा नापास झाला. त्याला सुद्धा तिनेच तेल चोळले होते, पण तसे काही झाले नाही. पण हा प्रश्न मुक्ताक्काला विचारण्याचे धाडस मला झाले नाही आणि माझ्या आई वडिलांनाच काय तर कोणालाच ते धाडस झेपणारे नव्हते. आमची एक वर्गमैत्रीण सुलूदाजी सावंत हिचे लग्न ठरले. तिला बघण्याकरिता हिंदळ्याहून माणसे येणार होती. पाहुण्यांना बघता क्षणी सावंतांची सुलू पसंत पडली. कारण सुलू जरी सावळी असली तरी नाकी डोळी नीटस व सुबक ठेंगणी अशीच होती. सुलूला नशिबानं गिरणीतला जॉबर नवरा मिळाला. त्या काळी गिरणीतला जॉबर नवरा मिळणे हे आजच्या IT क्षेत्रातल्या हायफाय करिअरपेक्षा जास्त प्रतिष्ठेचे होते.
दुपारपासून मुक्ताक्का दाजी सावंतांच्या घरी त्यांच्या अगत्यपूर्ण निमंत्रणावरून मुक्कामाला होती. हिंदळ्यांच्या राण्यांना सुलू पसंत पडली. ही सुवार्ता समस्त बायकांच्या गरड्यात वळईत बसलेल्या मुक्ताक्काच्या कानी पडताच ती कुजबुजली. वगीच नाही हिंदळ्यांच्या राण्यान सुलग्याक पसंत केल्यान. लहानपणी त्याच्या अंगात असा तेल जिरवलंय आणि डोळ्यात असा काजळ घातलंय, बघता क्षणी सुलग्याक हिंदळ्यांच्या राण्यानच काय सावंतवाडच्या खेम सावतान सुद्धा पळवून नेल्या नसता. या मुक्ताक्काच्या विधानाने सारी वळई हसू लागली. गावच्या प्रत्येक मुला मुलीच्या यशात मुक्ताक्काचे बाल संगोपन दडलेले असायचे आणि कुठे अपयश झाले की मुक्ताक्का मात्र सांत्वन करायची. ऐकलंस काय गे अनी, सुख आणि दुःख देवादिकाक सुद्धा टळला नाही. इल्या परसंगाक सामोरा जाऊक होया. रामेश्वर ह्याच्यासूनच काहीतरी चांगला घडवीत. तुझ्या तब्येतीन जोर धरूक होयो, अशा दर्दभऱ्या स्वरात सांत्वन करायची. तरुणपणी आलेले वैधव्य, स्वतःच्या बाळंतपणात मुलगा जाणे, पुढे झालेल्या एकमेव मुलीसाठी दारिद्र्यातही कष्ट काढणे आदी अनेक दुःखे संसारापुढे आ वासून उभी असताना देखील दुसऱ्याच्या सेवेत स्वतःचे सुख मानून मुक्ताक्काने 70 वर्षे गावाची सेवा केली. 3 पिढ्यांची गावची सुईण म्हणून गावात मानाने मिरवली. आणि अशीच एका सायंकाळी माळावर आपल्या शेतात नाचण्याच्या काडीला आग घालण्याच्या निमित्ताने जी गेली ती माळावरून परत आलीच नाही. मुक्ताक्काला काय दुर्बुद्धी सुचली ती त्या रामेश्वरालाच माहीत. मुक्ताक्काने भर दुपारी काड पेटवताच काडीचा वणवा चारही बाजूनी भडकला. माळावरची काडीची आग शेवटपर्यंत आटोक्यात आलीच नाही. मुक्ताक्का त्या आगीत जळून अक्षरशः भस्मसात झाली. तिची किंकाळी गावच्या वेशीपर्यंत पोहोचू शकली नाही. तिची झालेली राख रांगोळी पाहून गाव हळहळला. 3 पिढ्यांचे बाल संगोपन अक्षरशः जळून खाक झाले होते. मुक्ताक्काच्या शरीराची अक्षरशः राख झाली होती, पण तिच्या सेवेची रांगोळी आमच्या पिढीला प्रेरणा देतच राहिली. अगदी अखेरपर्यंत गावात आमच्या पिढीने जे जे उत्तम, उदात्त, उन्नत असे काय केले असेल त्या त्या कर्तृत्वाला आम्ही केवळ निमित्त मात्र होतो. आमची प्रेरणा स्रोत होती मुक्ताक्का आणि तिचे तेल जिरवणे. म्हणूनच आम्ही म्हणतो, जिच्या हाती तेलाची झारी, जिच्या हाती तेलाची झारी, तीच जगाते उद्धारी. अशी होती आमची दुसरी जन्मदात्री मुक्ताक्का.
श्रोते हो, आपण ऐकत होता उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.